तर नमस्कार मित्रांनो, Maharashtra Education Zone मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईचा इतिहास आपण या ठिकाणी बघणार आहोत, जो की तुम्हाला BMC क्लर्कमध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. बघा मित्रांनो, BMC क्लर्कच्या एक्झाममध्ये प्रत्येक शिफ्टमध्ये एक किंवा दोन क्वेश्चन विचारण्याची शक्यता नाकारता येत नाही मित्रांनो. म्हणून हा जो टॉपिक आहे मुंबई, या टॉपिकला आपल्याला थोडं नजरेसमोरून जाऊ द्यायचं आहे. ओके, तर बघा, प्राचीन काळाची जर गोष्ट केली इसवी सन पूर्वची, तर हा जो प्रदेश आहे मुंबईवाला प्रदेश, हा सात बेटांचा समूह या नावाने ओळखला जात होता. ओके, त्यावेळेस त्याला मुंबई म्हणून ओळखलं जात नव्हतं, तर सात बेटांचा समूह म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जात होतं. तर बघा मित्रांनो, मुंबई सात बेटांचा समूह म्हणून ओळखला जात असे. या सात बेटांमध्ये वरळी, पारेल हा एकच आहे. ओके, माहीम, माझगाव, डोंगरी आणि कुलाबा यांचा समावेश या ठिकाणी होत होता. या बेटावर खास करून कोळी जमातीच्या लोकांचे वास्तव्य होते. ओके, कोळी जमात लक्षात ठेवा मित्रांनो. बौद्ध धर्माच्या प्रभावामुळे मुंबईत अनेक बौद्ध लेण्या विकसित झाल्या. त्यामध्ये जागेश्वरी लेणी आणि कान्हेरी लेणी सुद्धा आहे व महाछत्रपाल मंदिर याचाच परिणाम असल्याचे दिसून येतं. कुणाचा परिणाम? या बौद्ध धर्माच्या प्रभावाचा. ओके, ओव्हरऑल जर बघितलं तर या ठिकाणी सर्वप्रथम कोळी लोकांचे काय होते? वास्तव्य होते. ओके, त्यानंतर बघा, इसवी सन पूर्व 300चा काळ म्हणजेच मौर्य साम्राज्याचा काळ. या साम्राज्यात मुंबईचा परिसर व्यापाराच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरला होता. कौटिल्याच्या अर्थशास्त्र या ग्रंथात या क्षेत्राचा उल्लेख आढळतो. ओके, त्यानंतर बघा, बौद्ध धर्माचा प्रभाव असल्याने व्यापार मार्गाने येणारी व्यापारी मुंबईत येत असत. ओके, तर बघा मित्रांनो, बौद्ध धर्म हा बऱ्याच ठिकाणी होता, पण बौद्ध धर्म भारतात खास करून मुंबई या क्षेत्रात असल्यामुळे बाहेरील बौद्ध व्यापारी म्हणा किंवा अदर व्यापारी ते कुठे येत असत? मुंबईत येत असत. ओके, त्यानंतर बघा, मध्ययुगीन कालखंडात सिल्लार राजवंश या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो, 9वी शताब्दी ते 13वी शताब्दीच्या दरम्यान. बघा मित्रांनो, 9व्या शतकात सिल्लार राजवंशाने मुंबईवर आपले राज्य प्रस्थापित केले. त्यांनी सात बेटांचा एकत्रित प्रशासन चालवले. त्यांच्या राजवटीत माहीम किल्ल्याचे बांधकाम करण्यात आले. बघा मित्रांनो, क्वेश्चन जर आला तर माहीम किल्ल्याचे बांधकाम कोणाच्या राजवटीत झाले, तर तो आहे सिल्लार राजवंश. ओके, त्यानंतर बघा, सिल्लारांकडून जे मुंबईचे शासन होते, मुंबईचे राज्य हे कुणाकडे गेले होते? गुजरातच्या सुलतानाकडे. कोणत्या शतकात? 14व्या शतकात. तर 14व्या शतकात गुजरातच्या सुलतानांनी मुंबईवर आक्रमण करून ते ताब्यात घेतले. कुणाकडून घेतले? तर ते सिल्लार राजवंशाकडून. या काळात मुंबईत व्यापाराचे महत्त्व वाढले आणि मसाल्याचा वापर मोठ्या प्रमाणावर सुरू झाला. ओके, त्यानंतर बघा, पोर्तुगीजांचा काळ, 16वा शतक. बघा मित्रांनो, पोर्तुगीज केव्हा भारतात आले? तर ते आहे 1498ला आले. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं? 1508ला पोर्तुगीजांनी काय केलं? मुंबईवर ताबा मिळवला. कोणाकडून मुंबईवर ताबा मिळवला गेला? तर तो आहे गुजरातच्या सुलतानांकडून. ओके, तर बघा मित्रांनो, 16व्या शतकाच्या सुरुवातीला पोर्तुगीजांनी मुंबईवर ताबा मिळवला. त्यांनी माहीम किल्ला आणि माहीम भागात चर्च बांधली. त्यानंतर पोर्तुगीजांनी या क्षेत्रात ख्रिस्ती धर्माचा प्रसार केला. ओके, त्यानंतर बघा, पोर्तुगीजांनी मुंबईत विविध चर्च बांधली. माहीममध्ये सेंट मायकल चर्च तसेच वांद्रे येथील माउंट मेरी चर्चसुद्धा प्रसिद्ध आहे. हे चर्च आजही धार्मिक महत्त्व राखतात. ओके, त्यानंतर मुंबई कुणाकडे जात असते? तर ती ब्रिटिशांकडे जात असते पोर्तुगीजांकडून. बघा मित्रांनो, सर्वप्रथम कोण आले? तर ते कोळी होते. कोळी लोकांचे साम्राज्य होते कुठं? मुंबई या भागात. ओके, त्यानंतर कोण आले या ठिकाणी? सिल्लार राजवंश आले. ओके, सिल्लार राजवंश. त्यानंतर कोण आले? गुजरातचे सुलतान आले. ओके, सुलतान. त्यानंतर पोर्तुगीज. ओके, पोर्तुगीज. आणि त्यानंतर कोणाकडे गेले हे शासन? म्हणजेच मुंबई राज्य कोणाकडे गेले? तर ते गेले ब्रिटिशांकडे. ओके, बघा मित्रांनो, 1661मध्ये ब्रिटिशांनी काय केलं? ताबा मिळवला आणि मुंबईचा विकास करण्यास सुरुवात. तर बघा मित्रांनो, चार्ल्स दुसरा इंग्लंडचा राजा झाल्यानंतर त्याच्या विवाहाच्या करारानुसार मुंबईचे 7 बेट इंग्लंडच्या ताब्यात आले. त्यानंतर ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून काय केलं? मुंबईचा विकास करण्यास सुरुवात केली. बघा मित्रांनो, इंग्लंडचा जो दुसरा राजा होता, दुसरा चार्ल्स, याचे लग्न पोर्तुगीज राज्याची मुलगी कोण होती? ती कॅथरीन. ओके, कॅथरीन हिच्याशी लावण्यात आला आणि आंदण म्हणून काय केलं? हे जे 7 बेट होते, हे 7 बेट कोणाला देण्यात आले? चार्ल्स दुसरा, ओके, याला देण्यात आले, या इंग्लंडच्या राजाला देण्यात आले. ओके, त्यानंतर 1668ला भारतातील ब्रिटिशांनी काय केलं? ईस्ट इंडिया कंपनीसोबत एक करार केला, भाडेपट्टी करार. 1668मध्ये ईस्ट इंडिया कंपनीने मुंबईला वार्षिक 10 पौंडच्या भाडेपट्टीवर घेतले. ओके, बघा 10 पौंड. ओके, ही जी अमाऊंट आहे ही महत्त्वाची ठरत आहे. ब्रिटिशांनी येथील व्यापारी बंदराचे महत्त्व ओळखून ते अधिकाधिक विकसित करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला गेला. त्यांनी विविध किल्ले बांधले आणि मुंबईत व्यापार केंद्र उभारले. ओके, बघा मित्रांनो, 1661 आणि 1668मध्ये कन्फ्यूज होऊ नका. बघा मित्रांनो, 1668ला काय झालं? ईस्ट इंडिया कंपनीसोबत एक करार झाला आणि 1661ला काय आलं? इंग्रजांकडे, जे भारतातील इंग्रज होते त्यांच्याकडे काय आलं? मुंबईचा ताबा आला. ओके, आणि 1668ला काय झालं? ईस्ट इंडिया कंपनी जी इंग्लंडमध्ये राहून भारतातील राज्य काय करत होती, पाहत होती, तिच्याकडे 10 पाऊंडच्या भाडेपट्टी तत्वावर काय झालं? हा एक करार तयार करण्यात आला.
त्यानंतर जर बघितलं औद्योगिक विकास तर 1845च्या दरम्यान सूतगिरण्यांचा विकास होण्यास सुरुवात झाली. त्यानंतर 19व्या शतकात मुंबईत कापड उद्योगाचा विकास झाला. पहिली सूतगिरणी 1854मध्ये सुरू झाली आणि मुंबईत हळूहळू कापड उद्योगाचे प्रमुख केंद्र बनले. म्हणजे मुंबई ही काय झाली, कापड उद्योगाचे प्रमुख केंद्र बनली. ओके, तर बघा मित्रांनो, पुन्हा एक प्रश्न येऊ शकतो की पहिली सूतगिरणी म्हणा किंवा कापड गिरणी म्हणा कोणी सुरू केली, तर तो व्यक्ती कोणता आहे, कावसजी दावर. ओके, दावर हा नाव लक्षात ठेवा मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा 1853मध्ये पहिली रेल्वे सेवा सुरू झाली. 1853मध्ये मुंबईत भारतातील पहिली रेल्वे सेवा सुरू करण्यात आली. या रेल्वेने मुंबई आणि ठाणे, ठाणे आहे मित्रांनो, मुंबई आणि ठाणे यांना जोडले गेले. यामुळे वाहतुकीला गती मिळाली, व्यापार वाढला आणि औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ झाला. ओके, या ठिकाणी 1853 लक्षात ठेवा मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा 1864च्या दरम्यान मुंबईत बंदरांचा विकास करण्यास सुरुवात झाली. अनेक बंदरे ब्रिटिशांनीच बांधली. त्यानंतर 1896ची गोष्ट केली तर त्या ठिकाणी मुंबईत एक महामारी आली होती. कोणती महामारी, तर ती प्लेगची महामारी. प्लेगने मुंबईत हाहाकार माजवला होता. हजारो लोकांचा जीव त्या ठिकाणी गेला होता. या महामारीमुळे मुंबईच्या लोकसंख्येत सुद्धा घट झाली होती आणि अनेकांनी आपले शहरसुद्धा सोडले होते. ओके, 1896 लक्षात ठेवा मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर स्वातंत्र्यपूर्वीचा जर काळ बघितला तर 1885 साली काँग्रेसची स्थापना कुठे झाली, मुंबईत झाली. मुंबईत 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. मुंबईत स्वातंत्र्य चळवळीच्या अनेक महत्त्वपूर्ण घटना घडल्या. लोकमान्य टिळकांनी मुंबईत अनेक सभा घेतल्या आणि लोकांना काय केले, स्वातंत्र्य लढ्याचे महत्त्व या ठिकाणी पटवून दिले होते. ओके मित्रांनो, 1885 लक्षात ठेवा, काँग्रेसची स्थापना कुठे झाली, मुंबईत. त्यानंतर बघा मित्रांनो, 1942 सालचा भारत छोडो आंदोलन यांची घोषणा कुठे झाली, कुठून झाली, तर ती झाली मुंबईतूनच. 1942मध्ये मुंबईत महात्मा गांधींनी भारत छोडो आंदोलनाची काय केली, घोषणा केली मुंबईतून. या आंदोलनामुळे मुंबईत ब्रिटिशांविरुद्ध मोठ्या प्रमाणात निदर्शने झाली. ब्रिटिश प्रशासनाने अनेक आंदोलनकर्त्यांना सुद्धा या ठिकाणी अटक केली होती. ओके, 1942 भारत छोडो आंदोलन लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर स्वातंत्र्यानंतरचा जर काळ बघितलं तर 1950 साली महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे मुंबई महानगरपालिका या ठिकाणी अस्तित्वात आली. ओके, त्यानंतर या महानगरपालिकेनेच काय केले, या ठिकाणी मुंबईत विकास कामे सुरू केली, नवीन रस्ते, उड्डाणपूल बांधण्याचे काम या ठिकाणी केले गेले. ओके, त्यानंतर 1960 जर बघितलं तर संयुक्त महाराष्ट्र चळवळ या ठिकाणी महत्त्वाची ठरते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या यशानंतर 1 मे 1960 रोजी मुंबई महाराष्ट्राची राजधानी बनली. बघा मित्रांनो, आधी जे मुंबई स्टेट होतं, ओके, स्टेट होतं मुंबई स्टेट, त्याचं काय झालं, त्याचं विभाजन झालं, एक झाला गुजरात राज्य आणि दुसरा महाराष्ट्र राज्य. ओके, महाराष्ट्र राज्य. तर महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती झाली, मुंबई झाली. ओके, ओव्हरऑल यामुळे काय झालं की मुंबई मराठी संस्कृतीचे या ठिकाणी केंद्र बनली. ओके, त्यानंतर बघा 1995 साली काय झालं, नामांतरण झालं. कशाचं? आधी जे बॉम्बे होतं, बॉम्बेचं काय झालं, मुंबई झालं. ओके, बॉम्बे जे शहर होतं, आधी जे नाव होतं मुंबईचं बॉम्बे, त्या बॉम्बेवरून काय झालं या ठिकाणी 1995ला मुंबई करण्यात आलं. 1995 साली बॉम्बेचे अधिकृत नामांतरण मुंबईत करण्यात आले. हे नामांतरण मुंबा देवीच्या नावावरून ठेवण्यात आले, जी कोळी समाजाची काय होती, आराध्य दैवत होते. मित्रांनो लक्षात ठेवा, सर्वप्रथम कोण मुंबई या ठिकाणी म्हणजे 7 बेटांवर कोण वास्तव्य करत होते, तर ते होते कोळी समाज. आणि कोळी समाजाचीच आराध्य दैवत कोण होती, मुंबादेवी. आणि या मुंबादेवीच्या नावावरून काय झाले, हे जे मुंबई नाव देण्यात आले. ओके, 1995 हे वर्ष लक्षात ठेवा मित्रांनो, कारण बऱ्याच एक्झाममध्ये हा क्वेश्चन या ठिकाणी म्हणजे TCS विचारत असतो. 1995ला काय झालेले आहे, बॉम्बेवरून मुंबई करण्यात आले आहे. ओके, त्यानंतर 2008ला एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे दहशतवादी हल्ला, ज्याला आपण 26/11च्या नावाने ओळखतो. 26/11 म्हणजेच 26 नोव्हेंबर दहशतवादी हल्ल्याने मुंबई हादरली होती. 60 तास चाललेल्या या हल्ल्यात अनेक निर्दोष लोक मारले गेले होते. विशेषतः ताज हॉटेल आणि ट्रायडंट हॉटेल हे मुख्य हल्ल्याचे केंद्र होते. ओके, 2008 लक्षात ठेवा मित्रांनो, दहशतवादी हल्ला. ओके, त्यानंतर 2014 लक्षात ठेवा मित्रांनो, मुंबईत मेट्रोची काय झाली, सुरुवात झाली 2014. ओके, 2014मध्ये मुंबई मेट्रोची सुरुवात झाली, ज्यामुळे शहरात सार्वजनिक वाहतूक सुलभ झाली. याशिवाय नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पण या ठिकाणी सुरू झाले. बंदरांचा विकास झाला, नवीन रस्त्यांची योजना, यामुळे मुंबईचा विस्तार वेगाने झाला. ओके, त्यानंतर मुंबईचा आजचा चेहरा जर ओव्हरऑल जर बघितला मित्रांनो, तर आजच्या काळात काय काय आढळतं मुंबईत. आजच्या काळात मुंबई ही भारताची सर्वात मोठे आर्थिक, सांस्कृतिक, सामाजिक महत्त्वाचे शहर ठरले आहे. यामध्ये बॉलिवूड केंद्र, शेअर बाजार, त्यानंतर मोठे उद्योग, IT कंपन्या यांचासुद्धा समावेश आहे. विविधतेने नटलेले आणि कायम विकासाच्या मार्गावर असलेले हे शहर जागतिक स्तरावर आपले स्थान निर्माण करत आहे. अशा प्रकारे मुंबईचा आपण या ठिकाणी इतिहास बघितला मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.